garud puran. अकाली मृत्यू झालेल्यांचा आत्मा भटकत राहतो, त्यांना कधी मोक्ष शांती मिळत नाही. अकाली मृत्यूनंतर आत्म्याचे काय होते याविषयी गरुड पुराणात अनेक गोष्टी आढळतात. अकाली मृत्यूनंतर आत्म्याचे वय पूर्ण होत नाही, म्हणून त्याचे जीवनचक्र पूर्ण होईपर्यंत तो भटकत राहतो. अकाली मृत्यू झाल्यावर आत्म्याचे काय होते? जीवनाचे अंतिम सत्य म्हणजे मृत्यू आणि त्यातून कुणीही सुटलेले नाही. मृत्यू कोणाच्या मार्गाने येतो याचा कोणालाच अंदाज बांधता आला नाही. एखादा माणूस आनंदाने मरतो, कोणी फार दुःखाने हे जग सोडून जाते, पण सर्वात वाईट मृत्यू म्हणजे अकाली मृत्यू. आत्महत्या, गंभीर आजार किंवा कोणताही अपघात ही सर्व अकाली मृत्यूची कारणे मानली जातात. अकाली मृत्यूशी संबंधित अनेक रहस्य आहेत, गरुड पुराणात सांगण्यात आली आहेत. मृत्यूनंतर आत्म्याला कर्माच्या आधारे स्वर्ग किंवा नरक भोगावा लागतो. पंडित इंद्रमणी घनश्याम सांगतात की अकाली मृत्यूनंतर व्यक्तीच्या आत्म्याचे काय होते याचा गरुड पुराणात तपशीलवार उल्लेख केला आहे. याविषयी जाणून घेऊ. अकाली मृत्यू कसा होतो? गरुड पुराणानुसार अकाली मृत्यूमध्ये उपासमारीने मृत्यू, खुनाने मृत्यू किंवा फाशीने मृत्यू, विष खाल्ल्याने मृत्यू, आगीने मृत्यू, पाण्यात बुडून मृत्यू किंवा सर्पदंशामुळे मृत्यू, अपघाती मृत्यू, रोगामुळे मृत्यू, आत्महत्या इत्यादींचा समावेश होतो. यामध्ये आत्महत्या हे महापाप असल्याचे वर्णन करण्यात आले आहे. आत्महत्या करणे म्हणजे देवाने दिलेल्या जन्माचा अपमान करणे होय. अकाली मृत्यूची कारणे. गरुड पुराणात असे सांगितले आहे की पाप करणे, दुराचार, स्त्रियांचे शोषण, खोटे बोलणे, भ्रष्टाचार आणि दुष्कृत्ये इत्यादी गोष्टींना अकाली मृत्यूचे कारण मानले जाते. पुष्कळ पापे केल्याने माणसाचा अकाली मृत्यू होतो असे सांगितले जाते. वेदामध्ये माणसाचे वय 100 वर्षापर्यंत सांगितले आहे, परंतु सध्या माणूस 70 वर्षापर्यंतही जगू शकत नाही अशी परिस्थिती आहे. अकाली मृत्यूनंतर आत्म्याचे काय होते याविषयी गरुड पुराणात अनेक गोष्टी आढळतात. अकाली मृत्यूनंतर आत्म्याचे वय पूर्ण होत नाही, म्हणून त्याचे जीवनचक्र पूर्ण होईपर्यंत तो भटकत राहतो. माणसाचा अकाली मृत्यू झाला तर तो भूतप्रेत, पिशाच, कुष्मांडा, ब्रह्मराक्षस, बेताल किंवा शस्त्रपाल या रूपात फिरतो. दुसरीकडे जर एखाद्या स्त्रीचा अकाली मृत्यू झाला तर ती वेगवेगळ्या योनीमध्ये भटकते. तरुणी किंवा गर्भवती महिलेचा अकाली मृत्यू झाल्यास ती डायन बनते, तर कुमारिकेचा अकाली मृत्यू झाल्यास ती देवीच्या रूपात फिरते असे मानले जाते.